चल किरण.
तुम्ही जा.
अरे नव्ह, जा की मी गेली असती बरं, मला उद्या काठाय जायचं म्हणून काय दुखतोय
मला झोप लागते.
मग तिथं झोप जा.
तिथं झोपायचं माझं काहीच काम नाही.
काम काहीच नाही, फक्त नुसतं हाय म्हणून न्यायचं या.
बेटरी कशी दाबायचा गुन्हे कुणी बेटरी.
चल नेतो.
हे गुन्हे कोण तू मोठी बॅटरी असावं इथं काटेचं.
हा, ती मुदामच नाही तिथे मग.
चल ड्युटी.
होती मला गाड झोप येत नव्हता.
गाठी गाठी हातात ने.
चप्पल तरी पण.
ही चपल्या घाल ह्याच्या जाड तसल्या ह्या घालतो मी, त्या घालतो.
काठी मामा कशाला रे?
थांबा, पाणी घेऊन ये.
काल पोर नेमकं आलं होतं ना, मोकळं बी पण होतं, पेरलं असतं तर काय बरं झालं असतं.
पोर आलं ना, पोर माघारी घालवलं त्याचं पेरायला.
मला पण आण पाणी.
ते चालतंय.
अयो, कुठे गेलं पाणी प्यायला?
पिकी घरात ना जाऊन.
बाटलीतलं पिझ्झा.
तू कुठं चालली इथं? आम्हाला जाऊ वाटाना. ते गेम खेळतोय मी.
इथं बसते बस.
इथं घरात बस. इथं झोप घरात. माझ्यावरची हिला नेहमी नाही.
नाही, मी पण नाही मग जात. तो आपण दोघं जातात.
स्वरा अगं तुला सकाळ उठायचं या, तू घर तिथं गेम खेळत बस की, इकडं काय आहे तुझं?
कसलं गार लागतंय. आणि हिला एक काही जीव आला नाही तर
मित्रांनो, सगळी का नाही ना
तर सगळी चल कळलं.
तिला गाडी झोपली आणि अण्णा गेला काम करून आलाय, झोपलाय.
हॅलो गाय, रातचं चाललंय आता आम्ही बळच. मला तर भिजवायला नाही जायचं तरी चाललोय नाही.
हा.
कसलं शेतकऱ्यांचं जीवन.
मित्रांनो, आज मित्रांनो, ह्या ब्लॉग मुळे का नाही तर आम्ही काट्यात पडू शकतो.
नाही असं असं दाख.
हो का? ह्याचं काय ऐकू नका, आम्हाला नीट बसू द्या, बघू द्या खाली.
सबस्क्राईब.
बघा ही पोर कशी आली आमच्या सोबत.
एवढी एवढीशी ही लावू द्या.
इथं मला जाऊ वाटा नाही आणि ही चालली हा. आणि काठ्याने घेऊन उद्या आज बॅड दिवस आहे, त्यामुळे त्याला झोप लाग नाही बहुतेक.
मी जाऊ द्या. जायचंय तिला. हा, म्हणून नाहीतर तिची पळून गेली या.
बघा बिंडकुळी, बघा बिंडकुळी, बघा. बघा बिंडकुळी, बिंडकुळी दाबते थोडस.
बघ.
जळू दे तोंड तिथं, लाईक सबस्क्राईब कर म्हणा.
शहरात बसून मस्की बसले असतील, ऑनलाईन जॉब करतात.
व्ह्यूज दे दे, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या तिथं भारतातल्या.
अगं दीदी पण चालली काय?
मग इथं शेतकऱ्यांची लाईफ केलं
थांबा.
मित्रांनो.
सगळं.
मित्रांनो.
मित्रांनो, नॉट मित्रांनो, मित्रांनो.
पण सबस्क्राईब काय करून करा ना असलं. बघा तिकडं वस्ती आणि इथं तळ आहे.
तुम्ही काही सबस्क्राईब करत नाही, फॉलो काय वाटत नाही.
इथं तळ आहे, तुम्हाला माहितीच आहे नेहमीच तळ.
आणि तुम्हाला वाटत असेल ही मुलं कुठं चालली ते असल्या कोकस्थानात, पण हिला जावंच लागतं, काय करायचं.
मग काय, अशीच लाईफ काढायला लागते या.
लय जीवन बेकार रे, आम्हाला पैसे कमवायचे ते लय आणि मग आता आम्हाला
लय जबाबदाऱ्या, लय परिस्थिती बेकार आहे.
आमच्या कांद्याला एक भाव भेटा नाही काय नुसतं.
एकतर काय शेतकऱ्याच्या बाजाराला भाव नाही.
आणि असलं रातचं भिजवायला लागतंय.
मोदींना म्हणावं असं अशा लाईटी देऊन काय करा.
काय रोड रस्ते नाही तर नीट.
पण मला ते अजित दादा म्हणला होता ना द्यायची तिळाच्या लाईटी म्हणून, मग
रोड रस्ते नाहीत नीट, काय काय नाही.
आता अख्खा
रातच्या कशाला दिली त्या?
होई र.
रातचं मरायला आम्हाला.
सरकार
ओ.
होई र राम.
पण मी मला काय म्हणायचंय, त्या
हम्म?
आणि आता अख्खा महिना जानेवारीचा पिकअप फुल येतो का नाही, आणि
सरकारांनाच का नाही लाईफ अशी
हा, बोल बोल, स्पीच
असली लाईट दिली आणि फेब्रुवारी.
असली लाईट दिली आणि एकतर असली लाईट देऊनची देऊन
बोल, स्पीच बोल.
यो
तिकडं तिकडं भेट.
रस्त्या रोड पण नाही तर काय नाही.
फोन आला गोबडाचा. हॅलो, मग खोललं येईल.
ए सकाळी
खाट येतं खाली, नीट बघाय.
तिकडं दाब किती रे त्याच्या.
ब्लॉकच्या नादात हे होईल ना, काट येतं खाली.
अरे त्याच्याकडे दाबून ह्याच्याकडे दाब दाब.
होय राम्या,
गार लागतंय.
मला काय म्हणायचं तुला खरं सांगता, जानेवारीची फुल पिक आहे तर फेब्रुवारीत
हम्म.
अरे पण त्या अजित दादा
आखी पिकं निघणार आहे, तर काय त्या उपयोग लाईटीचा होणार आहे?
हं?
लय बेकार वाटतं सरकार.
ह्या पातक्या सरकाराने लाईट आता रातची 9ला आणली आणि रात्री पहाटे 5:30ला घालवतीत, त्यामुळे आम्हाला भिजवायला लागतंय रातचं. आणि अजित दादा बारामतीसाठी करतो ना, मग कुठे गेला आमचा?
ही बघा आमची बारामती कशी दिसायला लाईटी बारामती.
त्या सरकारांना खाताना कसं काय वाटत नाही, एवढा पण विचार करता येत नाही त्यांना.
इथं दुसऱ्यांना शेतकऱ्यांना रातची कामं करायला लावायची आणि दुसऱ्यांना येळाची वय.
त्यांना खाताना कसं काय वाटत नाही, गरिबांकडून कितकं पैसे
कुठला न्याय आहे असल्या लोकशाहीच आहे.
वाल्यांना टाइम 10.
घेतलंय.
लोकशाही लोकशाहीच्या नावाखाली हुकुमशाही चालली की चांगलीच.
चांगली हुकुमशाही चालली.
कशाला लोकशाही स्वतःला म्हणून घेता मग?
काय पण गरिबांचा जीव काढता.
असल्या काट्या कुट्यातनं ना असल्या अडचणीत ना आम्हाला आम्हाला जायला लागतंय.
एक तर रस्ता पण नाही त्यात मध्ये नीट.
हु, हु, हु.
इथे एखादा बाबा बसलेला असू शकतो.
आणि त्यात मध्ये तुम्ही पण काय सबस्क्राईब करीना, काय करीना,
तुम्ही काय बघता थोबाड पाडून?
शेअर करीना, व्ह्यूज वाढवा.
रामे, तुम्ही पुढे चला, मी चालू करून तसंच वर आलो.
ती म्हणते तुम्हाला जायची काय
सगळ्यांचं काय काम आहे, चल.
हे भिजवले बी.
हो चला की इथं वर मी आलो.
कुठं बाबा? मला तर थांब की.
ते ब्लॉग बंद कर, तुला घालतो बाबा.
बंदच केलाय, चुलीत घातलाय. थांब की
हा
मकत नाही.
हे बघा रस्त, आणि हे कसं जायचं आम्ही, हे कसं राबायचं खाताना कसं वाटत नाही त्यांना.
चल. त्या ब्लॉग चल जाऊ दे, चल आपली पटक्यास हळूहळू. तिथं अडचण आहे इथं आधीच एकतर. आणि ही मला सांगा तुम्ही, ह्या मकत नाही कसं भिजवायचं?
अरे बाबा हळूहळू इथे चढती.
ब्लॉग नाही बाबा बनवत.
चला आला का?
चल. ही पोर तर कशाला आली काय माहित तर फडा.
काय माहित भाऊ बोराट्या चोराट्या.
जावा जावा.
बघा बोराटी कशी लागला असती पोत. बघा कसल्या मका असल्या असल्या मकत नाही कसं भिजवायच्या आम्ही, कशा मका भिजवायच्या?
म्हणून अडथळे मग कसं बरं झालं राव.
कशी तुम्हाला मक्क करायची पॉपकॉर्न खायला कसं लागते.
बरं झालं वरती तरी वरचं असं मोकळं नाही तर कसं बाबा या.
आणि दिवसाच्या लाईटी किती 8:30 ते 4:30 फक्त. मग दिवसभर तरी सोडायची होती 5 वाजेपर्यंत 6 वाजेपर्यंत.
बघ की किती रे पाच की
Thank you आम्हाला.
इतकं वर
घरातल्या लाईटी तेवढ्या जमतीत ठेवायला 24 तास.
मग घरातली शहरातली राहत माहित का म्हणून.
इथं काय झालं चल.
घरातले ठेवू दे पण शेतीची पण ठेवली पाहिजे.
मग बाबा बाबा बसले.
नाही, लाईट सगळीकडलीच ठेवली पाहिजे.
बघा कांदन बिंदन गोटन असं.
काय त्याचा उपयोग जर त्याला भावच नाही तर काय उपयोग आहे?
राणीच्या गोटाला रामा रोग नाही की
हम्म. आणि इतकं कष्ट करून पण भाव द्यायचा नाही, नरक खायचा आयता फुकाटची फुकट.
एवढं कष्ट करून लाईट पण नाही, नरक खाताना कसं काय वाटत नाही.
बघितलं का अख्खं भिजवून घेतलं त्याला.
मग बघा चंद्र पुनवाचा चांद.
बाबा हो ही तर मुद्दामच अख्खं रान कोरडं भिजवून टाकलं एवढीच्या ह्याच्यात.
पण होत आहे.
बघा
मित्रांनो, तिथं कोणी चिको टिको चालली टप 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 टप.
कुठे?
अयो, आपण पण तसा जुगाड करायला पाहिजे.
ए खरंच खरंच खरंच
अयो, आपण माचीस
तिथं कोणी
कोणीतरी पलीकडच्या मळ्यात कोणतरी भिजवायला आलंय
आणायला पाहिजे होते अरे. होय रे दादा,
हा
आणि त्यांनी शेकोटी पेटवली.
आपण माचीस आणली असती तर बरं झालं.
मी तुम्हाला दाखवतो थांबा. ही बघा झूम करून ही शेकोटी.
आजच नाही, तुम्ही घेऊन तिघे बसा एका जागी हिंडायचं नाही.
अरे शेकोटी भाऊ पण लय भारी आहे.
कुत्री, आमची कुत्री पण आली तिथे इकडे जाऊ ग. बघा आमची किती छान पाळी,
आणि ही बघा आमची कुत्री सुद्धा शहाणी किती भारी आहे.
किती इमानदार प्राणी. माणसं इमानदार नाही पण प्राणी.
यो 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 यो, आपण माचीस आणली असते ना, फायदे झाला असता.
चल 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 मला दिसा नाही. हो माझी चालायची
दे तुझं माझी पण मला इथं उकारलंय खरंच सांगतो.
उकडते तुला.
हो
मला कसलं गार लागतंय, मला थोबाडांनी उठवून आणलंय.
यो दादा सारखं
इतक्या फक्त लय एक तास जातो आणि इथनं अर्ध्या तासात.
चला बाय काय जाता काय
तू रामे किती कुलट तरी बँड मोकळून नाही ना रे.
उठ.
जे बी जावतं ना माणूस त्याला अजिबात गार लागत नाही, कारण त्याची हालचाल चालू असते, त्यामुळे असं उकारतं त्याला, कळलं?
यावर लाईट कशी लागत नाही रे ह्याच्यात?
माझी नाही और लाईट लागते की.
माझी बॅकग्राऊंड नाही लागत.
तू करणार आहे शेती?
म्हणजे आता करणार आहे की बरं, कर्ज हे भेटल्यानंतर मी नाही, मी जाणार आहे इंडस्ट्रीत, खरंच जाणार आहे.
काय कशाला?
जा, आपण सगळे जाऊ.
नाही दिसत आहे.
तू पण ये.
पुढं नाही लागत लाईट. तर गायज मला चार तर आम्ही आता घरी
मित्र आहे होय.
मित्रांनो, आता आम्ही घरी चाललोय.
चाललोय.
7-8 चार राहिलं. महावितरणवाल्यांनी लाईट घालवली, आम्हाला लय कटाळा आलाय आणि आम्हाला पण तेच पाहिजे होतं. असं नव्हतं की आम्ही भिजवून जाणार होतो.
नाही काय, चल.
किती नऊ का किती सारं झालं भिजवून?
9 झालं.
नऊ सारं झालं आणि मग लाईटीत सारख्या दोन तीन वेळा तर लाईटच घालवली. मग आम्ही असं वैतागून आलोय आता घरी, कारण आम्ही आता रात्रभर काय असं भिजवू शकत नाही.
वैतागलो. आणि तिकडे बघा चंद्र कसा उगावला.
आणि चंद्र उलट्या दिशेला कसं काय उगवलाय? तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून सांगा. नाही तर लय कमेंट करणार आहे तर माहित आहे.
नाही तर काही एक सुद्धा यायची ना नावाला.
मित्रांनो, पावसाळ्यात काही पाणी वाहतो काहीच नाही, धबा धबा पाणी वाहतो.
बघा हा चंद्र इकडे उगवला. कुठून?
काहीच
नाही. आलंय.
चुक्क पावसाळ्यात इथनं तिथे पाणी वाहत.
बघ की बाबा.
बाबा ते आज.
चला आता बाय. हे बघा, आम्ही घरी आलोय आता. की बघा, पोर पण आली आमच्या. लाईटी दोन तीन वेळा कट केल्या. बघा चंद्र तिकडं कसं काय बघा. पहाटेच्या वेळेस असतो ना, आता रात्रीच्याच वेळेस तिकडं इकडं पाहिजे होता. सो गुड बाय आणि गुड नाईट आणि प्लीज लाईक, फॉलो आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा.